नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून छान Fried Rice बनवणार आहोत.
चला तर मग रेसिपी बघूया. कढईत तेल घ्यायचं, त्याच्यात मिरची घालते, त्याच्यासोबतच कांदा छान परतून घेऊया. की अगदी झटपट होणारी आणि एकदम टेस्टी लागणारी रेसिपी आहे. भाज्या घालूया. यात मी फ्लॉवर, बटाटा आणि ढबू मिरची घातलेली आहे. तुमच्या घरी ज्या काही भाज्या अवेलेबल असतील, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घालू शकता. छान हे तेलात परतून घेऊया. एक दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे आणि परतून झालं की झाकून थोडा वेळ भाज्या शिजून द्यायच्या आहेत. एक पाच मिनिटं लागतील भाज्या शिजायला. भाज्या शिजलेल्या आहेत, त्याच्यात मी आलं लसूण पेस्ट घालणार आहे. मिक्स करून घेऊयात सगळीकडे व्यवस्थित लागेल असं. त्याच्यासोबतच थोडा बिर्याणी मसाला मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर रात्रीचा भात शिल्लक असेल तर तुम्ही ही रेसिपी नाश्त्यालाही बनवू शकता. आता यात मी भात घालणार आहे. आपला जो शिल्लक राहिलेला भात असतो त्याची ही रेसिपी खूप छान होते. सगळीकडे छान मसाला लागला पाहिजे, त्यामुळे छान मिक्स करून घेऊया. व्यवस्थित परतून घेऊया. परतून झालेला आहे. त्याच्यावरती थोडं कोथिंबीर आणि पुदिना बारीक करून मी कट करून घातलेला आहे आणि आपला Fried Rice तयार आहे.